सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. मानवी जीवन यशस्वी व्हायचा तडजोड हाही एक मार्ग आहे. माणसाने ती करायला शिकलं पाहिजे. जिथे जिथे तडा जाईल तिथे तिथे जोड देता आली की कुठलंच नुकसान होत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मंडळी, तडजोड म्हणजे शरणागती नव्हे, तर ती परिस्थितीवर केलेली मात असते. चुकीच्या गोष्टींची पुनरावृत्ती होत गेली की काही काळाने ती चूक ही बरोबर वाटू लागते. म्हणूनच चुकीच्या गोष्टींची सवय लावून घेऊ नये. चूक तिथल्या तिथे दुरुस्त करण्यावर भर असावा. परत अशी चूक करणार नाही ही अंधश्रद्धा आहे, कारण परत हा वारंवार येत नसतो. यशस्वी लोक काम करत असताना चुका झाल्या तरी त्या सुधारून काम करतच राहतात. करत असलेले काम अर्ध्यावर कधीच सोडत नाहीत. म्हणून मित्रांनो, काही गोष्टी या नक्कीच आपण स्वीकारल्या पाहिजेत. लिहिणाऱ्याला सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.